नमस्कार मंडळी, मी स्वागत करतो तुमचं GR UPDATE मराठीतून या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण एक खूप महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत, सोयाबीन आत्ता विकायचं की थांबायचं? कारण सध्या शेतकऱ्यांच्या मनात मोठा प्रश्न आहे, सोयाबीनचे भाव समोर वाढणार की कमी होणार? तर पुढच्या दोन महिने म्हणजे नोव्हेंबर आणि डिसेंबर या काळात सोयाबीनच्या भावाचं काय चित्र दिसू शकतं ते आपण संपूर्ण डेटावरून समजून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर सुरुवात करूया सध्याच्या परिस्थितीपासून. आता महाराष्ट्रातील जास्तीत जास्त मंड्यामध्ये सोयाबीनचे दर साधारण तीन हजार पाचशे रुपये ते चार हजार शंभर रुपये क्विंटल इतके आहे. सरकारने घोषित केलेल्या एम एस पी म्हणजे हमीभाव पाच हजार तीनशे अठ्ठावीस रुपये क्विंटल आहे. म्हणजे बाजारात अजून एम एस पी पाच हजार तीनशे अठ्ठावीस रुपये क्विंटलपर्यंत पोहोचलेले नाही. अशा वेळी प्रश्न असा पडतो की भाव वाढतील की आणि आणखी कमी होतील? तर याचं उत्तर मिळवण्यासाठी आपल्याला मागील ऑक्टोबर महिना आणि पुढचे दोन महिने नोव्हेंबर आणि डिसेंबर या काळातील काळातील परिस्थिती समजून घ्यावी लागेल. तर आपण मागच्या ऑक्टोबर महिन्याचा डेटा बघूया. तर बहुतांश ठिकाणी कापणी जोरात सुरू होती, धान्य बाजारात मोठ्या प्रमाणात येऊ लागलं होतं. तर यामुळे काय होते, एकाच वेळी माल जास्त येतो म्हणून बाजारात आपूर्ती वाढते आणि त्यामुळे भाव थोडा खाली जातो. म्हणून ऑक्टोबरच्या महिन्यात सोयाबीनचे भाव थोडे दाबलेले दिसतात, कारण कापणी केल्यानंतर शेतकरी सोयाबीन बाजारात लवकरात लवकर आणतो. हे नैसर्गिक आहे, कारण हा पीक बाजारात नवीन येतो. शेतकऱ्यांना वाटतो की समोर चालून भाव कमी होतील, म्हणून हे कापणी केल्यानंतर लगेच सोयाबीन बाजारात आणतात. तर आता बघा, नोव्हेंबरमध्ये परिस्थिती थोडी बदलू लागते, कारण ऑक्टोबरमधील सोयाबीनची कापणी संपते, बाजारात माल कमी येणे कमी होऊ लागतं, यामुळे बाजारात धान्य प्रमाण घटतं आणि भाव हळूहळू स्थिर होऊ लागतं. एम एस ए एम बी म्हणजे महाराष्ट्र राज्य कृषी पणन मंडळ आणि काही मार्केट फोरकास्टच्या डाटानुसार नोव्हेंबरच्या दुसऱ्या आठवड्यापासून भावात थोडी सुधारणा होऊ शकते. काही ठिकाणी चार हजार तीनशे रुपये ते चार हजार आठशे रुपये क्विंटल असा भाव दिसू शकतो. पण एक गोष्ट लक्षात घ्या, ही वाढ एम एस पी हमीभावापर्यंत लगेच पोहोचणार नाही, कारण आंतरराष्ट्रीय बाजारात सुद्धा दबाव आहे. अमेरिकेत आणि ब्राझीलमध्ये मोठ्या प्रमाणात सोयाबीनचे उत्पादन झाले आहे, त्यामुळे ग्लोबल मार्केट किमती थोडी स्थिर आहेत. पण भारतात विशेषतः महाराष्ट्रात एम एस पी हमीभाव खरेदी सुरू झाली तर आणि सरकारने योग्य वेळी खरेदी केंद्र उघडले तर त्या काळात भावात थोडी उंची येऊ शकते.
तर आता डिसेंबर महिन्याचा अंदाज बघूया. डिसेंबरमध्ये सोयाबीनचा भाव अनेक वेळा बदलतो. यावेळी दोन गोष्टी घडतात. पहिलं म्हणजे ज्या शेतकऱ्यांनी साठवून ठेवलेलं सोयाबीन असतं ते हळूहळू विकायला सुरुवात करतात आणि दुसरं म्हणजे आंतरराष्ट्रीय बाजारात हिवाळ्यातील सोयाबीनची मागणी वाढते. जर सरकारकडून एम एस पी हमीभाव खरेदी चालू राहिली आणि बाजारात नवीन आलेखी कमी राहिली, म्हणजे बाजारात सोयाबीन कमी येत असेल, तर ऑक्टोबर महिन्यात भाव चार हजार आठशे ते पाच हजार रुपये क्विंटलपर्यंत पोहोचण्याची शक्यता आहे. पण जर अचानक मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांनी माल विकायला सुरुवात केली तर पुन्हा भाव दाबले जातील, भाव कमी होतील. म्हणजे डिसेंबर हा असा महिना असतो जिथे चांगला फायदा मिळतो किंवा किंमत एम एस पी हमीभाव जवळ पोहोचून पुन्हा खाली येते. तर शेतकऱ्यांसाठी मोठा प्रश्न, शेतकऱ्यांनी आता काय करावं? मी तुम्हाला तीन पर्याय सांगतो. या तीन पर्यायापैकी तुम्ही एक पर्याय निवडून घ्या. पर्याय एक, जर तुमच्याकडे सुरक्षित आणि कोरडी साठवण व्यवस्था आहे आणि तुम्हाला पैशाची तातडीची गरज नाही तर थोडा वेळ थांबा. नोव्हेंबर आणखी आठवडा, आखरी आठवडा, नोव्हेंबरचा आखरी आठवडा ते डिसेंबरपर्यंत काही प्रमाणात भावामध्ये सुधारणा होण्याची शक्यता आहे. दुसरा पर्याय, जर धान्य ओलसर आहे, स्टोरेज ठेवण्याची जागा नाही किंवा कर्ज घर खर्च तातडीचा आहे तर अजिबात जोखीम न घेता सध्याच्या बाजारभावात विकून घ्या. कारण ओलसर माल स्टोरेज करून ठेवता येत नाही आणि तुमचा घर खर्चही भागत नाही, यामुळे सध्याच्या भावात विकून घ्या. पर्याय नंबर तीन, जर तुम्हाला भाव पण पाहिजे आणि पैशाची पण गरज आहे तर सर्वोत्तम पर्याय म्हणजे अर्धा माल विकणे आणि अर्धा माल साठवून ठेवणे. याने तुम्हाला काही रोकड हातात येईल आणि काही प्रमाणात तुमच्या वाढ पुढच्या वाढत्या दरात विकता येईल. जेव्हा पण भाव वाढतील त्या वाढत्या भावात तुम्ही तो साठवलेला माल विकू शकता. तर मंडळी, सोयाबीनच्या भावात थोडी वाढीची शक्यता आहे, पण ती एकदम मोठी झेप नसेल. सरकारी खरेदी सुरू झाली आणि बाजारात आले की कमी झाली तरच एम एस पी हमीभाव जवळ पोहोचण्याची संधी मिळेल. जर तुम्हाला रोज तुमच्या तालुक्यातील मंडी भाव तपासायचा असेल, M S P M S A M B हे ॲप प्ले स्टोअरवरून डाउनलोड करू शकता आणि या ॲपची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा आहे, तिथून सुद्धा डाउनलोड करू शकता आणि तिथून तुम्ही मालाचा रोजचा अपडेट भाव पाहून त्यानुसार योग्य निर्णय घेऊ शकता.
तर अशाच सरकारी अपडेट, शेतीचे सल्ले आणि योजना माहिती मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करून बेल आयकन नक्की दाबा, जेणेकरून पुढील माहितीपूर्ण व्हिडिओज तुम्हाला सर्वात आधी मिळेल. आणि तुम्ही त्या तीन पर्यायापैकी कोणता पर्याय निवडला आहात हे कमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूया माहितीपूर्ण व्हिडिओत, तोपर्यंत जय महाराष्ट्र.